सोलापूर रेल्वे पोलिसांनी विशाखापट्टणम येथून मुंबईला जाणाऱ्या एक्सप्रेस गाडीत 35 किलो गांजा जप्त केला आहे. सोलापूर रेल्वे स्थानकावर आल्यानंतर रेल्वे पोलिसांनी एसी कोच असणारे तरुण तरुणीवर आरपीएफ पोलिसांनी कारवाई केली आहे. तरुणी तरुणीची बॅग चेक करत 4 बॅगमधून सुमारे 3.5 लाख रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला. मुंबईतील वसई येथील हे दोन्ही तरुण तरुणी रहिवासी असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. सोलापूर रेल्वे स्थानकावर 35 किलोचा गांजा सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली. आरपीएफ पोलिसांनी अंश प्रेमचंद गुप्ता, खुशबू जगदीश डोणे असे पकडण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. सदर मुलगी ही चौथी पास असल्याचे समोर आले आहे. हे दोन्ही तरुण तरुणी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचे समोर आले आहे. सदर तरुण तरुणीला पैशाचा आमिष दाखवून गांजा हैदराबाद येथून मुंबईकडे घेऊन जाण्याचे सांगितले. तरुण आणि तरुणीला एका ट्रिपसाठी 7 ते 10 हजार रुपये मिळत असल्याचेही सांगण्यात आले. विशाखापट्टणम एक्सप्रेस सोलापूर स्थानकावर आल्यानंतर रेल्वे पोलिसांनी संशयित तरुण तरुणीची बॅगा तपासल्यानंतर गांजा आढळून आला. विशाखापट्टणम एक्सप्रेसमधील एसी डब्यातून दोन्ही तरुण तरुणी प्रवास करत होते. आरपीएफ पोलिसांना सदर एसी डब्यातून गांजाची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्या महिलेच्या आधारेच गांजाची तस्करी करणाऱ्या दोघाही तरुण आणि तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरपीएफ पोलिसांनी दोन्ही तरुण आणि तरुणीला लोहमार्ग पोलिसात वर्ग केले आहे. याबाबत सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.